पर्यावरणपूरक गणेश उत्सवासाठी Vasai Virar महापालिका सज्ज झालेली आहे. आपण जर बघितलं तर या ठिकाणी शाडू मातीच्या मूर्त्या ज्या आहेत त्या बा- बाजारात यायला पाहिजे. या या हेतूने जे आहे Vasai Virar महापालिकेच्या वतीने जे आहे शाडू माती जे आहे हे मूर्तिकारांना देण्यात येत आहे. या ठिकाणी जर बघितलं तर आपण समोर जर बघितलं तर गुजरातून ही शाडू माती जी आहे ही Vasai Virar महापालिकेच्या ताफ्यामध्ये आलेली आहे आणि याच ठिकाणाहून जे आहेत मूर्तिकारांना अ, जी मा शाडू माती आहे ही देण्यात येत आहे. तर आपल्यासोबत या ठिकाणचे महापालिकेचे अधिकारी आहेत. सर, काय सांगाल एकंदरीत काय या अ, उपक्रम आहे हा?
Vasai Virar शहर महानगरपालिकेतर्फे Vasai Virar महानगरपालिका क्षेत्रातील ज्या गणेश मूर्तिकार आहेत त्यांची संघटना आहे, त्या संस्थेने आपल्याकडे विनंती केली होती की पर्यावरणपूरक गणपतीची मूर्ती बनवण्यासाठी आपणाकडून महापालिकेतर्फे विनामूल्य आम्हाला शाडू माती उपलब्ध करून द्या. त्याप्रमाणे महानगरपालिकेने शंभर गोण्या चाळीस टन माती ही भावनगरवरून मागवलेली आहे. या एक हजार गोण्या आहेत. त्या संस्थेने मागणी केल्याप्रमाणे पंचवीस मूर्तिकार आहेत त्यांना आपण वितरित करणार आहोत, ज्याच्यामुळे पर्यावरणाचा समतोल साधेल आणि ही मूर्ती शाडूची असल्यामुळे आपल्याला ते सगळ्यांना उपयोगात आणता येईल आणि पर्यावरण संतुलन राखलं जाईल. यासाठी आम्ही ही ही सोयी या वर्षी उपलब्ध करून दिलेली आहे.
सर, नागरिकांना काय आव्हान असेल? घरगुती गणेश उत्सव मोठ्या प्रमाणात साजरी केला जातो.
माझं नागरिकांना हीच आव्हान असेल की आपण सर्वांनी गणेशोत्सव अतिशय उत्साहात चांगल्या भावनेने सादर करावा. हे करत असताना पर्यावरणाचा कुठं ऱ्हास होणार नाही याची आपण सर्वांनी दक्षता घ्यावी. पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करावा एवढी मी विनंती करेन.
आपल्यासोबत काही मू- मूर्तिकार देखील आहेत. तर दादा, काय सांगाल, पालिकेकडून आपल्याला शाडू माती जी देण्यात येत आहे, कशा पद्धतीने आपण मूर्ती बनवत बनवणार आहे?
आम्ही यंदा नव्वद टक्के तरी शाडू मातीच्या मूर्त्या बनवण्याचा प्रयत्न करतोय आणि आमच्या सगळ्या मूर्तिकारांनी प्रत्येक कस्टमरला आवाहन केलं की तुम्ही जास्तीत जास्त प्रमाणामध्ये शाडू मातीची मूर्ती घ्या, जेणेकरून आपल्या हिंदू सणाच्या कोणतीही विटंबना होणार नाही. आणि मूर्तिकार सगळे प्रत्येक मूर्तिकार परि म्हणजे प्रयत्नशील आहेत. प्रत्येक मूर्तिकारांनी प्रत्येक कस्टमरला सांगितलं की तुम्ही मूर्त्या जास्तीत जास्त पर्यावरणपूरक मूर्त्या घ्या. आणि गेले सहा वर्ष ही संघटना कार्य करते आणि गेली दोन वर्ष आम्ही आपल्या Vasai Virar महानगरपालिका फॉलोअप करतोय आणि त्यांनी आज शेवटी या वर्षी आम्हाला अजित कुटे सर यांच्या प्रयत्नांनी आम्हाला मोफत माती वाटप झालेली आहे.
तुम्ही काय सांगाल?
सर, सध्याची जी पर्यावरणाची होणारी हानी आहे ती पाहता आणि आपल्या गणपतीच्या मूर्त्यांची पी ओ पी मूर्त्यांची जी होणारी विटंबना आहे ती टाळण्यासाठी विरार वसई मूर्तिकार संघटना सतत कार्यरत असते. काही ना काहीतरी जसे पी ओ पीच्या मूर्त्यांचे कुठेतरी फोटोज येणं हे आम्हालाही आवडत नाही. आम्ही त्यासाठी खूप प्रयत्न केले आहेत. लोकांना पी ओ पीपासून मातीच्या मूर्त्या बनवण्यासाठी नेहमी त्यांना मार्गदर्शन करत आलो. पण कुठेतरी एक जो अमाऊंटचा हे असतो किंवा मातीच्या मूर्त्या महाग मिळतात, त्या टाळण्यासाठी Vasai Virar नगरपालिका नेहमी मदत करत आलेली आहे.
तर आत्ता भले काही असू द्या, आता त्यांच्यातर्फे आम्हाला चांगल्या प्र- प्रकारे मूर्त्यांचं वाटप होत आहे. आपण सर्वच नागरिकांना ही विनंती करू की बाबा जसं Vasai Virarमध्ये गेले दोन तीन वर्षापासून साठ टक्क्यांपर्यंत मातीच्या मूर्त्या बनवण्याचं काम चालू आहे, त्याच पुढच्या वर्षी पंच्याहत्तर ते ऐंशी टक्क्यापर्यंत आले पाहिजेत. आता साहेबांनी ज्या प्रकारे मदत करतायत, सावंत साहेब पण आपल्याला मदत करतायत, त्या प्रकारे सर्व पुढच्या वर्षी आपण बघू मातीच्या मूर्त्यांमध्ये जास्त परिवर्तन होईल झालेलं दिसेल. धन्यवाद.
निश्चितच आपण जर बघितलं असाल ते पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी Vasai Virar महापालिकेसह मूर्तिकार देखील सज्ज झालेले आहेत आणि शाडूच्या मातीच्या ज्या मूर्त्या ज्या आहेत त्या बाजारात लवकरच नागरिकांना मिळणार आहेत. एपीएस मराठीसाठी संदीप गायकवाड, विरार.
गंभीर विषय.